अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्याचा गुरुवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या गुरुपौर्णिमेचा सर्वात मोठा योग आहे. कधीतरीच अशी पौर्णिमा पाहायला मिळते जी गुरुवार येते. बघा उद्या गुरुवार आणि त्याच्यामध्ये आलेली ही पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा असे म्हणतो. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्या नात्यासाठी जेवढा महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस घरात सकारात्मकता आणण्यासाठी असतो. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी, तुमच्या मुलांचं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, तुमच्या मुलांवर गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगते की जेव्हा आपलं गुरुबळ कमकुवत असतं तेव्हा आपल्याला खूप अडथळे येतात, शिक्षण नीट होत नाही, प्रगती होत नाही, यश मिळत नाही, कुठलंच काम मनासारखं होत नाही. जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टींना फेस करतो, आपण हरतो, थकतो, तेव्हा आपण ज्योतिषांकडे जातो आणि मग ते ज्योतिष आपल्याला सांगतात की तुमचा गुरुग्रह खूप कमकुवत आहे. मग ते आपल्याला खूप सेवा करायला सांगतात किंवा आपल्याला खूप पूजा करायला सांगतात, बऱ्याच गोष्टी सांगतात. आता त्या पूजा करण्यासाठी आपण तितका खर्च देऊ शकत नाही किंवा तो खर्च आपल्याला अफोर्डेबल नसतो. बघा जर तुमच्याही मुलांचा गुरुबळ म्हणजे गुरुग्रह कमकुवत असेल तर तुमच्या मुलांचं शिक्षण नीट होत नाही, शिक्षण झालं तरी त्यांना व्यवसायात यश मिळत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलांच्या मागे आजारपण लागतं, बऱ्याच अडचण अडी अडचणी येतात, सतत अपघात घडतात. त्यावरून ओळखून जायचं की आपल्या मुलांचा गुरुग्रह कमकुवत आहे. मग त्यासाठी उद्याचा दिवस खूप प्रभावी आहे. उद्या तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. या काही वस्तू सांगतीये त्या उतरवून टाकायच्या आहेत आणि त्याच्यासोबत मुलांसाठी हे एक प्रभावी सेवा करायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या घरातल्या प्रत्येक सदस्याने अभ्यंग पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र गंगाजल घालायचे, चिमूटभर मीठ हळद घालायची आहे, पंचगव्य असेल तर आवर्जून ते घाला आणि त्याच पाण्याने स्नान करा. स्वच्छ पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर तुमची मुलं जी आहेत त्या मुलांना एका पाटावर चौरंगावर बसायला सांगा. बघा दिवा वगैरे आपल्या देवघरात जो असतो तो सगळा लावून घ्यायचा, तुळशीच्या समोर दिवा लावायचा. हे झाल्यानंतर जिथे तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या समोर किंवा देवघराच्या बाजूला एखादा पाट ठेवायचा, त्याच्यावर मुलांना बसायला सांगायचं. मुलं व्यवस्थित तिथे बसली की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले मुलांचा उतारा करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा मोहऱ्या घ्यायच्या, यामध्ये एक सुकी लाल मिरची घ्यायची. स्वतःचेच आपले जे केस असतात, कंगव्याला एक दोन केस आलेलेच असतात, ते दोन तीन केस ठेवायचे. तीनच गोष्टी घ्यायच्या, मुलावरून सात वेळा उतरवायच्या. सात वेळा उतरवल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आणि या वस्तू फेकून द्यायच्या. हात झटकायचे, हातापायावर पाणी घ्यायचं. मुलांना सुद्धा सांगायचं स्वच्छ हातपाय धु. पुन्हा मुलांना त्या पाटावर बसायला सांगायचं. आधी मुलांची बाधा काढून घ्यायची, मुलांना स्वच्छ हातपाय धुवायला सांगायचं, पुन्हा त्या पाटावर बसायला सांगायचं. आणि आता तुम्हाला एक आरतीचं ताट घ्यायचं आहे, औक्षणाचं जे ताट असतं ते ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तेलाचा एक दिवा ठेवायचा, कुठल्याही तेलाचा चालेल, फक्त त्यामध्ये एक दिवा लावायचा. सोबत थोडे धने घ्यायचे, थोडंसं कापूस घ्यायचं. आता काय करायचं, सगळ्यात पहिले मुलांना औक्षण करायचं, ओवाळायचं, मुलांना हळदी कुंकू लावायचं, ठीक आहे. त्यानंतर जो दिवा आपण तेलाचा तुपाचा जो कुठला आपण त्यात घेतलेला आहे तो मुलांवरून त्या दिव्यामध्ये थोडेसे धने घालायचे, एक चिमूटभर धने त्या दिव्यामध्ये घालायचे आणि मुलांवरून तो जो दिवा आहे ना तो पुन्हा एकदा सात वेळा उतरवून घ्यायचा. सात वेळा दिवा उतरवल्यानंतर औक्षणाच्या ताटात तो दिवा ठेवून द्यायचा. आता जो कापूस आपण घेतलेला आहे त्या कापसामध्ये धने घालायचे, कापसात थोडेसे धने घालायचे एक चिमूटभर, आणि आता कापसात घातलेले जे धने आहेत ते तुमच्या मुलांवरून ओवाळायचे. या पद्धतीने मुलांवरून ओवाळा, सात वेळा ओवाळायचे आणि सातव्या वेळेस हे धने मुलांच्या इथे डोक्यावर मध्यभागी ठेवून द्यायचे. ओवाळत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हाच मंत्र म्हणायचा. सातव्या वेळेस हे धने मुलांच्या इथे डोक्यावर ठेवून द्यायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर मुलांना जे काही करायचं असेल ते करू द्या. आता आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि तुळशीचं पान घालायचं आहे. स्वामींच्या समोर बसायचं, आपली इच्छा महाराजांना सांगायची, मुलांची जी काही समस्या असेल ती दूर करण्यासाठी महाराजांना प्रार्थना करायची आणि त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून तीन वेळा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणून तीन वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं. अकरा वेळा तारक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात जे पुरुष सुक्तम आहे ते तीन वेळा म्हणायचं. आता हे जे पाणी आहे त्याचं तीर्थ बनेल, अभिमंत्रित होईल. आता हे जे पाणी आहे ते मुलांच्या अंगावर थोडंसं शिंपडायचं, ठीक आहे. घरातल्या चारही कोपऱ्यांना त्या तुळशीच्याच पाण्याने शिंपडाय पानाने शिंपडायचं, मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा शिंपडायचं आणि जे बाकीचं तीर्थ आहे ते तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं.
जर तुम्ही दोन मुलांसाठी हा उपाय करत असाल, तीन किंवा चार मुलांसाठी करत असाल, प्रत्येकासाठी वेगळं पाणी घ्यायचे, प्रत्येकासाठी सगळं साहित्य वेगळं घ्यायचे, प्रत्येकासाठी सेपरेट उपाय करायचा आहे. ठीक आहे. आता हे तीर्थ मुलांनी पिलं की त्यानंतर हे तीर्थ मुलांनी पिलं की त्यानंतर जे तुळशीचं पान त्यात आपण घातलं होतं ते सुद्धा त्यांना ग्रहण करायला सांगायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर अगदी त्याच दिवसात तुमच्या मुलांना फरक जाणवेल. आयु आरोग्य जे आहे ते सुधारेल. आजारपण असेल, कुणी नजर लावत असेल त्यातून मुक्तता होईल. सतत होणाऱ्या कटकटी क्लेशपासून त्यांची मुक्तता होईल. गुरुबळ मजबूत होईल, गुरूंची कृपा राहील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामातील अडथळे दूर होतील, संकटे निघून जातील. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. खूप जास्त किंवा काहीच करायचं नाही. अगदी एक दहा ते पंधरा मिनिटाचा हा उपाय आहे. प्रत्येक आईने उद्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.